हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर हा आहे माझा शेरू, तर हा आहे माझा टफी. तर टफी हा सगळ्यांना खूप आवडतो, टफी हा सगळ्यांचा आवडता आहे आणि शेरू हा आमचा जुना कुत्रा आहे, त्याच्यामुळे तो सगळ्यांचा लाडका आहेच. पण आहे टॉमी. तर 3 कुत्रे आहेत माझ्याकडे आणि इथे टॉमी काय घेऊन आलेला आहे तुम्हाला दिसलं असेल की हे काय आहे ते. आणि माझं जे आहे तर पोल्ट्री फार्मचा बिझनेस आहे. तर तुम्ही हे काय दिसतंय तुम्हाला, तर ओळखायला आलं असेल तर कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा मला की टॉमी काय घेऊन आलेला आहे. तर चला आपण आता पोल्ट्रीकडे वाटचाल करणार आहोत. आणि आता इथे टफी आणि शेरू जो आहे तो हा अगदी मी चालले किंवा टॉमी हे माझ्या मागे मागे येत असतात. आणि इथे माझं जे आहे तर सेकंड गेट आहे. तर हे गेट आम्ही जे आहेत पलीकडे जाण्यासाठी गेटचा वापर करतो. तर बघा, गेट उघडलं नाही तर लगेच दोघंही जे डॉगी आहे ते बाहेर येतात. आणि हे जे आहे पोल्ट्रीचं गेट आहे, पोल्ट्रीचं गेट उघडून आता आतमध्ये मी आलेले आहेत. आणि इथे जे आहे तुम्ही बघू शकता, तर इथे लिंबोणीचं झाड आहे. यंदाच्या वर्षी माझ्या लिंबोणीला खूप लिंब आलेले आहेत, त्यामुळे मला घरी लिंब आणायचं टेन्शन नाही आहे. आणि पाहुण्यांना पण सरबत करायला आता मला खूप महाग लिंब म्हणून घ्यावी लागणार नाही आहे. तर हा पेरूचा बाग बघू शकता. आता पेरूच्या बागेला जे आहेत पाणी चालू आहे आणि मी चाललेले आहेत पोल्ट्रीकडे. तर हे खूप दिवसांचे जे आहेत पोल्ट्री फार्ममध्ये कोंबड्या कमी असल्यामुळे अगदी जेवढ्या कोंबड्या आहेत ना तर त्यांनी एवढं सगळं जी जागा आहे ती पूर्ण काळीभोर करून ठेवलेली आहे. अगदी गवत येऊन देत नाही आहे. आणि सुंदर पद्धतीने इथे माझ्या कोंबड्यांनी हे सगळं जे आहे जागा मेंटेन ठेवलेली होती असं म्हणावं लागेल. तर चला आता पोल्ट्रीमध्ये जाणार आहोत. आणि आजचा जो दिवस आहे तो माझ्यासाठी खूपच वाईट दिवस आहे. तर पोल्ट्रीमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पंख पडलेले आहेत आणि बरेच असे पंख इथे आहेत. आणि पोल्ट्रीचं जे आमचं काम अपूर्ण आहे, जेव्हा आम्ही नवीन पिल्लं शिफ्ट केले तर जुन्या मोठ्या कोंबड्यांसाठी आम्ही इथे जराशी जागा बनवली होती, पण त्याचं काम आमच्याकडून पूर्ण झालेलं नव्हतं. इथे दरवाजा राहिलेला होता बनवायचा, तो पण काही पूर्ण झालेला नव्हता. आणि इथे शेडनेट लावलेला आहे. तर आता मी तुम्हाला आतमध्ये जाऊन काय दाखवणार आहे, तर मी म्हटलं की आजचा दिवस कसा वाईट आहे माझ्यासाठी. तर एक 20 फेब्रुवारीला झालेली जी गोष्ट आहे तर ती इथे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर पत्रा जो आहे तो मी बाजूला काढून ठेवलेला आहे, कारण तो मध्ये जर आता तो पत्रा इथे मला लागणार नाही आहे, कारण मी रोज संध्याकाळी पत्रा इथे लावत असते आणि म्हणजे कोंबड्या बाहेर येणार नाही रात्रीच्या. आणि हे शेडनेट आहे तर आता हे मी काढून टाकणार आहे, कारण हे रोज मी काढते जेव्हा मी पोल्ट्रीमध्ये जाते. तर जेव्हा मी पोल्ट्रीमध्ये गेलेले आहे तर तुम्ही बघू शकता कोंबडे जे आहे तर एक पण कोंबडी मला इथे पोल्ट्रीत दिसलेली नाही आहे. सगळ्याच बाजूनी मी कोंबड्या बघितलेल्या आहेत, पण मला कुठेच माझ्या कोंबड्या दिसलेल्या नाही आहेत. मग मला खूप आश्चर्याचा धक्का बसला की माझ्या कोंबड्या आहेत, कोंबड्या जास्त नव्हत्या, माझ्या 9 कोंबड्या होत्या, तर माझी कोंबड्या कुठे गेलेल्या असतील. तर एक कोंबडी इथे मरून पडलेली आहे आणि मला ती कोंबडी बघून खूप वाईट वाटलं की माझ्या आणखीन कोंबड्या कुठे गेलेल्या असाव्यात. मला एक पण कोंबडी इथे दिसलेली नाही आहे. आणि मग माझ्या लक्षात आलं की रात्री एक आवाज झाला होता आणि खूप मोठा आवाज होता. तर तो आवाज असा होता की बिबट्याने उडी मारल्यासारखा आवाज होता.
पण सेटवरती माझ्या नारळाच्या फांद्यांचा नेहमीच असा आवाज येतो, म्हणून मी रात्री 12 वाजून 5-1 मिनटं झाले होते आणि ह्याच टायमिंगमध्ये मी घड्याळ पण बघितलं होतं आणि मी उठून बसले पण होते. पण माझी जी आहे बाहेर निघण्याची अजिबात हिंमत होत नव्हती, कारण आमच्या इकडे जे आहेत अलीकडे बिबट्यांचा खूपच जास्त धुमाकूळ आहे आणि बिबट्यांनी जे आहेत आमच्या इकडच्या बऱ्याचशा शेळ्या बकरं जे आहेत त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. आमच्या इकडचे जे बरेचसे डॉगी आहेत तर ते पण बिबट्यानेच इथे उचलून नेलेले आहेत आणि अशा पद्धतीने बिबट्यांच्या खूप केसेस आहेत, तर म्हणून आम्हाला नेहमी भीती वाटते. तर ही जी कोंबडी आहे ही लास्ट कोंबडी आहे आणि ती बिबट्याने का खाल्ली नसावी, कारण इथे काहीच नाही, एकच कोंबडी कशी ठेवलेली आहे किंवा मग त्यांनी बघितलेली नसेल असं काहीतरी असेल, कारण अंधार खूप होता किंवा तिला अटॅक वगैरे आला असेल कोंबडीला, कारण कोंबडीला अजिबात काहीच झालेलं नाही आहे आणि कोंबडी साईडनीच पडलेली होती, घाबरून वगैरे कोंबडी गेलेली असावीत, कारण बिबटे जे आहे ते कोंबडी पूर्णच खाऊन घेतली असती, कारण ही तशीच राहिलेली आहे. आणि ही जे 20 तारखेला जी घटना झालेली होती, 20 तारखेच्या रात्री ही घटना झालेली होती, म्हणजे ही 21 तारखेलाच ही घटना आपण धरू शकतो. पण मला वाटलं की नाही काही नसेल, मला अगदी आतमध्ये जरी जायचं म्हटलं तरी मला बाहेरूनच जावं लागणार आहे. मला पण जराशी भीती वाटली आणि मग मला वाटलं की यांना पण उठून द्यावं, पण मग तोपर्यंत आवाज सगळा शांत झाला. अगदी 4-5 मिनिटाचाच आवाज होता आणि एकदम आवाज शांत झाल्यानंतर मला वाटलं की नाही काही झालेलं नसेल, बहुतेक नारळाची फांदीच पडली असेल. आणि सकाळी उठल्यानंतर मी यांना म्हटलं की आपल्या कोंबड्यांचा मला खूप आवाज आला होता आणि मला असं वाटतंय, आणि मला खरं सांगू का, असं वाटल्यानंतर मला थोडीशी भीती वाटली की आज मला 1-2 दिवस अगोदरच जाणवायचं की कोंबड्यांबद्दल असं काहीतरी मला जाणवायचं मला, आणि पण मी असं माझ्या मनातच ठेवलं होतं. पण मग मला आता वाटलं की असं सांगावं की मी यांना सकाळीच लगेच सांगितलं. 8 वाजता मुलं माझ्या शाळेत गेल्यानंतर मी म्हटलं की मला असं असं जाणवलं की कोंबड्यांना कुणीतरी ओरडायचा आवाज आला मला रात्री, आणि मग हे बोलले की मला उठवून द्यायचं, पण मग मला आवाज नंतर लगेचच शांत झाल्यावर मला वाटलं की काही नसेल. आणि माझा शेरू पण खूप भुकत होता, त्या बाबतीत माझा शेरू खूप हुशार आहे. आवाज झाल्या झाल्या शेरू एवढा भुकला ना की अगदी 2-3 मिनटं एक कंटिन्यू भुकत होता, कारण रात्रीचे कुत्रे एवढे शांत बसलेले असतात ना तर भुकत नाही जास्त, पण माझा शेरू जे आहे ना तो खूपच हुशार आहे. तर मी चाललेलं आहे, ही कोंबडी जी आहे तिथे बाहेर टाकून देणार आहे, कारण आता जे माझ्या कोंबड्या आहेत त्या अंडे जे 4-5 अंडे माझे डेलीचे असायचे, कमी जास्त असे व्हायचे अंड्यांमध्ये पण मग आता मी तुम्हाला दाखवते आहे, हे गेट आहे आणि हे जे कोंबड्यांना खाण्याचं जे खाद्याचं आहे हे पडलेलं नव्हतं, कारण मी आदल्या दिवशी जेव्हा खाद्य टाकलं त्यांना तर हे अगदी तसंच होतं. हा पैप आहे ना तर तो पण पडलेला आहे. मग नेमकं बिबट्या कुठून आला असेल ते पण मला कळलेलं नाही आहे, इथून आला असेल, इथनं पण येऊ शकतो, काहीच सांगता येत नाही आहे. आणि हे खाद्याचं भांडं आहे, इथे माझ्या कोंबड्या ज्या आहेत तर खाद्य खायच्या. आणि खूप हुशार अशा माझ्या कोंबड्या होत्या. अगदी मी गेट वाजवलं की खरं सगळं पळत पळत माझ्याकडे यायच्या. त्यांची खूप मजा यायची आणि मला खरं खूप कोंबड्या, मोठ्या कोंबड्या पाहिल्यानंतर मला खूप करमतं. तसं लहान पिल्लांचं मला एवढं अट्रॅक्शन नाही आहे, पण मग मोठ्या कोंबड्या वाढवल्यानंतर अचानक एका दिवसात सगळ्या कोंबड्या ज्या आहे ना तर अशा अचानक बिबट्याने खाल्ल्यानंतर, आणि ही पहिली घटना आहे माझी स्वतःची, खूप वाईट आहे, दुर्दैवी घटना झालेली आहे. आणि काय झालेलं आहे की लॉसिंग पण आहे माझा. आणि ज्या कोंबड्या आहेत ना तर ह्या मी खूप मनापासून ठेवलेल्या होत्या. मला ह्या कोंबड्या कंटिन्यू अंड्यासाठी ठेवायच्या होत्या आणि त्या कोंबड्यांबरोबर असं घडलं. आणि आम्ही त्यांना अजिबात पण रात्री पण म्हणजे बघायचं जरी म्हटलं तरी मी तिथे जाऊ शकले नाही आहे, कारण मला आवाज लगेच शांत झालेला दिसला. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आज बघितल्यानंतर मला कळलं की खरंच कोंबड्यांवरती संकट आलं होतं आणि कोंबड्या गेलेल्या आहेत आणि जास्त कोंबड्या नव्हत्या. पोल्ट्री फार्मिंग आपण करतोय ना तर सगळं व्यवस्थित पद्धतीने करायला पाहिजे. तर चला मी माझा व्हिडिओ आता इथेच संपवणार आहे. तुम्हाला माहिती मला जी द्यायची होती ती आज मी दिलेली आहे. तर चला मी माझा व्हिडिओ इथे संपवते. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.